बुलढाणा जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील आलेवाडी येथील बृहत लघु पाटबंधारे प्रकल्पाच्या पायाभरणीकरिता काळ्या मातीऐवजी लाल माती मिश्रित दगडाचा सर्रासपणे वापर केला जात असून हे अतिशय निकृष्ट दर्जाचे बांधकाम सुरू असल्याचा आरोप स्थानिक नागरिक कासम वजीर सुरतने यांनी केला आहे. त्यामुळे या संपूर्ण कामाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी तक्रारीच्या माध्यमातून जलसंपदा विभागाचे अप्पर सचिव यांच्याकडे केली आहे. या संदर्भात कारवाई न झाल्यास उपोषण करण्याचा इशाराही तक्रारकर्त्यांनी दिला आहे. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाने बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या आलेवाडी येथील आडोस नदीवर बृहद लघु पाटबंधारे प्रकल्पाला 27 फेब्रुवारी 2009 रोजी मान्यता दिली आहे. सध्या या प्रकल्पाच्या भिंतीचे काम सुरू आहे. या भिंतीच्या बांधकामामध्ये काळी माती वापरणे बंधनकारक असताना त्यामध्ये लाल माती, बांधकामातील वापरलेले तुकडे, काळी कचरा यासह दगड टाकला जात असल्याचा प्रकार समोर आला आहे. 750 हेक्टर सिंचन क्षमता असलेल्या आलेवाडी येथील बृहद लघु पाटबंधारे प्रकल्पाचे काम सन 2009 पासून सुरू झाले असून ते अद्यापही अपूर्णच आहे. सदर प्रकल्पाला जून 2024 पर्यंत काम पूर्ण करण्यासाठी सातवी आणि अंतिम मुदत वाढ देण्यात आली आहे. त्यामुळे हे काम पूर्ण करण्यासाठी संबंधित कंत्राटदार घाई करून निकृष्ट दर्जाचे साहित्य बांधकामात वापरत असल्याचा आरोप सुरतने यांनी केलाय. सन 2009 ते 2024 पर्यंत या प्रकल्पाच्या मूळ किमतीत 9 पटीने वाढ झाल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. प्रकल्प तयार करण्यासाठी लागणारा खर्च 9 पटीने वाढला असला तरीही संबंधित कंत्राटदार मनमानी करून निकृष्ट दर्जाचे बांधकाम करीत असल्याने त्याविरोधात प्रशासनाने कठोर कारवाईची मागणी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाडा.